शहापुरात जिजाऊ विजय निर्धार यात्रेला मतदारांचा भरभरून प्रतिसाद. विजय निर्धार यात्रेत चौक सभा व मोठ्या सभांचा समावेश. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील जिजाऊ संघटनेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी प्रस्थापित राजकीय पक्षांच्या उमेदवारांसमोर चांगलेच आव्हान उभे केले आहे. निलेश सांबरे यांनी आपल्या प्रचारासाठी सहा दिवसांची विजय निर्धार यात्रा काढली असून भिवंडी लोकसभा मतदारसंघात बुधवार दिनांक आठ मे पासून या विजय निर्धार यात्रेला सुरुवात झाली आहे. दिनांक चौदा मे रोजी या यात्रेचा समारोप होईल, अशी माहिती संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे. भिवंडीमधील गणेशपुरी येथील सदानंद महाराज मंदिर येथे दर्शन घेऊन सकाळी आठ वाजता सदर यात्रेस प्रारंभ झाला. सदर यात्रेत जिजाऊ अध्यक्ष तथा भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे मतदार जनतेशी संवाद साधत आहेत. गुरुवार दिनांक नऊ मे रोजी शहापूर विधानसभेतील वाडा, खर्डी, कसारा, डोळखांब, टाकी पठार विभागात निर्धार यात्रेचे फटाक्यांची आतषबाजी करत, फुलांची उधळण करत जोरदार स्वागत करण्यात आले. या यात्रेदरम्यान ठिकठिकाणी चौकसभा, मोठ्या सभा देखील होत आहेत. निलेश सांबरे शिलाई मशीन चिन्हावर निवडणूक लढवत असून त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. चौदा मे रोजी भिवंडी ग्रामीण येथील दिवे येथे या यात्रेची सांगता होणार आहे.